नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो स्वस्तिकची एकदम अशी border rangoli बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक थोडं आपल्याला जाड काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे रेषा ओढून घ्यायचे आहेत. तर थोडा आपण रांगोळीचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर आता दोन रेषा आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. त्यासुद्धा आपण जाडमध्ये जोडून घ्यायचे. तर आपल्याला इथे एक मोठा टिपका देऊन घ्यायचा आहे. तसंच या बाजूला पण तर आपण जवळजवळ असे टिपके काढून घेऊयात. तुम्हाला जर मोठ्या आकारात काढायचे असले तर तुम्ही हे तीन टिपके परत एक स्वस्तिक असं काढू शकता. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एकच स्वस्तिक काढला आहे. अगदी कमी वेळात होणारी रांगोळी आहे. तुम्ही उंबरठ्या बाहेर काढू शकताय. आता आपल्याला काय करायचं आहे, या स्वस्तिकमधून आपल्याला अशी रेष ओढून घ्यायची. थोडीशी जाडसर अशी रेष यावी. त्यानंतर यामध्ये आपण रेष ओढून घेऊयात. आता आपल्याला मैत्रिणींना हे फक्त रेषा अशा समोर आपल्याला ओढून घ्यायचेत. या बाजूचे पण आपल्याला परत असा आकार देऊन घ्यायचा आहे, परत गोल आकार देऊन घ्यायचा आपल्याला या टिपक्यांमधून. तर आपण इथं असे ते फक्त बाहेर आपण असे रेषा ओढून घ्यायचे. त्यानंतर आपण मध्ये आता पिवळा रंग देऊन घेऊयात. आपल्याला बोटाने प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर लाल रंग देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण पिवळ्या रंगाचा टिपका देऊन घ्यायचा आहे पहिल्या रेषेला आणि त्यानंतर दुसऱ्या रेषेला आपण लाल रंगाचा टिपका देऊन घ्यायचा आहे. आणि आपण ब्रशच्या साहाय्याने याला आपण अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे पिवळा टिपका देऊन घ्यायचा सुरुवातीला आणि त्यानंतर लाल. ही शुभ रांगोळी असल्यामुळे आपण इथे जास्त करून पिवळा आणि लाल या रंगाचा वापर करत आहोत. आपल्याला खाली पण येतं. आता ह्या टिपक्यांमध्ये आपल्याला एकाड एक असा लाल रंग देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये आता मी पिवळा रंग देऊन घेत आहे.
तर मैत्रिणींनो, इथले मधले जे टिपके होते ते मी बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण टूथपिकच्या सहाय्याने गोल असा शेप दिलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.